पहा, एका फेरीवाल्यानं काय केलंय की एकशे चौवेचाळीस रुपये डझन या हिशोबाने एक डझन त्यानं सफरचंद खरेदी केले, म्हणजे सेब खरेदी केल्या. इथे या वाटल्यास तुम्हाला दिसतं व्यवस्थित. एकशे चाळीस रुपये डझनाने एक डझन, एकशे चा चौवेचाळीस रुपयाच्या एक डझन सेब घेतल्या. काय घेतलं त्यानं? सेब म्हणजे सफरचंद घेतले. आणि परत त्यातील प्रत्येक सेब ही पंधरा रुपयाला विकली. हा ना, त्याने घेतल्या किती? एक डझन. एक डझन म्हणजे बारा. तर मग आणि विकल्या किंवा कशा की हे घेतली खरेदी किंमत, हे खरेदी हे खरेदी केल्या एकशे चौवेचाळीस रुपये. आणि विक्री कशा केल्या? विक्री केलेल्या आहेत त्यांना की एक सेब पंधरा रुपयाला म्हणजे बारा सेब. तर अर्थातच बारा सेबची किंमत किती झाली? बारा पंचे सातशेला शून्य हातचे आले सहा, बारा एके बारा, बारा आणि सहा अठरा.
एकशे ऐंशी.
मग किती आलं? एकशे ऐंशी रुपये. किती? एकशे ऐंशी रुपये. म्हणजे त्यानं घेतल्या होत्या एकशे चौवेचाळीस रुपयामध्ये, विकल्या ह्या सगळ्या सेपी बाराच्या बारा आणि त्याला मिळाले एकशे ऐंशी रुपये. तर त्याला नफा किती झाला? तर हे पहा, इथे सूत्र लिहिलेलं आहे, नफा बरोबर विक्री वजा खरेदी. विक्री कितीला केली? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी वजा खरेदी कितीची आहे? एकशे चौवेचाळीसची आहे. एकशे ऐंशी वजा एकशे चौवेचाळीस किती राहतं बघा बरं. या शून्यातून हे चार जात नाहीत, तर दहातनं चार काढा, म्हणजे आठचा एक हातचा इकडे द्या. दहातनं चार गेले किती राहिले? सहा राहतात. त्यानंतर आठचा एक हातचा इकडे दिल्यामुळे इथे सात राहिले, मग सातातनं चार काढा, तीन राहतात.
तीन.
आणि मग ह्या वनमधनं हा वन, एकामधनं एक गेला तर तिथे किती शिल्लक राहिला? शून्य.
शून्य.
तर फायदा कितीचा झाला त्याला?
छत्तीस रुपये.
है ना, छत्तीस रुपये हा त्याला झालेला निव्वळ नफा आहे. हा त्याला नफा झालाय. ठीक आहे ना. अशा प्रकारे गणित सॉल्व्ह करायचे असतात. चला घ्या लिहून.